स्टार्ट.
नमस्कार मित्रांनो, आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय प्रमुख आणि शिक्षक वर्ग, येथे उपस्थित माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी शिवतेज चंद्रकांत वाघमोडे, इयत्ता पाचवी शिकत आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटील माळशिरस. आपल्या वि- समोर विषय म्हणतो की आदर्श विद्यार्थी कसा असावा. विद्येविना मती गेली, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूत्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले असावे. विद्यार्थी जीवनात विद्येचे महत्त्व समजावून सांगणारे महात्मा ज्योतिराव फुले. विद्यार्थी हा विद्याग्रहण करणारा होय. विद्येमुळे विद्यार्थ्याच्या जीवनाला अर्थ प्राप्त होतो. विद्याधनम सर्वधनम प्रधानम. माझ्या मते आदर्श विद्यार्थी कसा असावा? ज्यांनी आपल्या आईची इच्छा पूर्ण करली करून स्वराज्य निर्माण केले असा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा असावा. स्वप्न ती नाही जी झोपेत पडतात, स्वप्न ती आहे जी झोपू देत नाही असं सांगणारे ए पी जे अब्दुल कलामांसारखा असावा. आदर्श विद्यार्थी असावा तो छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा असावा, ए पी जे अब्दुल कलामांसारखा असावा. तो ज्या पण क्षेत्रात जाईल तिथे नाव लेखी करणारा असावा. आदर्श विद्यार्थ्याला एकाग्रता असावी, कारण एकाग्रता ही यशाची गुरुकिल्ली आहे. आदर्श विद्यार्थी बुद्धिमान असावा, त्याला चांगले काय वाईट काय हे जाणणारा असावा. आदर्श विद्यार्थ्याला सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे गरजेचे असते, कारण यशाचे शिखर गाठायचे असतील तर सकारात्मक आणि बुद्धिमान दृष्टिकोन ठेवणे गरजेचे असते, कारण यश परिस्थितीवर अवलंबून नसून ते मरण स्थितीवर अवलंबून असते. विद्यार्थ्यांनी यशाला अपयशाला न घाबरता पुढे जाण्याची वाटचाल चालू ठेवावी. म्हणूनच मग म्हणतो की तू दौड़ में अव्वल आहे ये जरूरी नहीं, तू दौड़ में अव्वल आहे ये जरूरी नहीं, तू सबको पीछे छोड़ दे ये भी जरूरी नहीं, तू सबको पीछे छोड़ दे ये भी जरूरी नहीं, जरूरी है तेरा उस दौड़ में हिस्सा, जरूरी है तेरा उस दौड़ में हिस्सा. जिंदगी इम्तिहान बहुत लेती है, जिंदगी इम्तिहान बहुत लेती है, देखना आज वो तेरे आगे है कल वो तेरे पीछे होंगे, आज वो तेरे आगे है कल वो तेरे पीछे होंगे, बस तू चलता जा, बस तू चलता जा, बस तू चलता जा. आदर्श विद्यार्थ्याचे नियोजन करता हा गुण असणे आवश्यक आहे. जर त्याच्या अंगी नियोजन करता हा गुण नसेल तर त्याला भविष्यात काय व्हायचे आहे याचे ध्येय तो गाठू शकणार नाही. यावरून मला प्रसंग आठवतो की सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली शिवरायांचा राय रायगडावर राज्याभिषेक करण्यात आला. हत्तीवरून प्रदक्षिणा घालण्यात आली. तेव्हा एका इंग्रज अधिकाऱ्याला प्रश्न पडला, एवढा मोठा हत्ती रायगडावर नेण्यात कसा आला असेल? त्याला काही सुचेना झाले. त्यांनी महाराजांना विचारले. महाराजांनी गोड शब्दात उत्तर दिले, म्हणाले, मला माहीत होतं माझा राज्याभिषेक होणार आहे, त्यासाठी मला हत्तीची गरज भासेल, म्हणून मी वीस वर्षापूर्वी एका हत्तीच्या छोट्या पिल्लाला रायगडावर आणले होते. यावरून आपल्या लक्षात येते की नियोजन क- करणे किती महत्वाचे आहे. म्हणून प्रत्येक आदर्श विद्यार्थी अंगी नियोजन करता हा गुण असणे आवश्यक आहे. आदर्श विद्यार्थी वेळेचे महत्त्व जाणणारा असावा, कारण कोणतीही गोष्ट परत मिळते परंतु वेळ परत मिळत नाही. टाइम is मनी म्हणून प्रत्येक आदर्श विद्यार्थ्याच्या मनात वेळेचे भान असणे गरजेचे असते. आदर्श विद्यार्थी कल्पक असावा, त्याला भविष्य त्याला काय व्हायचं आहे त्याने आधीच ठरवायला हवे. आदर्श विद्यार्थ्यांनी आई वडिलांचा व शिक्षकांचा मान करावा, कारण आई वडिलांमुळेच आपण हे जग पाहू शकतो आणि शिक्षकांमुळेच आपण हे जग लिहू शकतो. विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणारा हवा. जात शेवटी जाता जाता एवढेच म्हणतो की अंधश्रद्धांवर आणि वि- विश्वासावर विश्वास न ठेवता स्वतःच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा. धन्यवाद.